शुभविवाह या मालिकेच्या 31 डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे रागिणी मुद्दाम आकाशला पाहिल्यावरती हातामध्ये मॉप घेते आणि आता लादी पुसायला लागते. मग आकाश तिकडून रागारागात येतो आणि भूमी, काय चाललंय तुझं? तू माझ्या आईला का बरं हे अशी सगळी कामं लावलेली आहेस? यावरती भूमी म्हणते, आकाश अरे असं काय करतोस? यावरती आता इकडे चिडलेला आकाश म्हणतो, तिची एक प्रतिष्ठा आहे, तिची काय पत आहे, तू कंपनीत येऊन बघ आणि तू तिला असं कामाला लावतेस, कुणी जर का बघितलं तर काय होईल? यावरती रागिणी नाटक करत म्हणते, नाही रे आकाश, आपल्याच घरामध्ये काम करायला कसली आले लाज, तू नको बरं तिला काही बोलूस. यावरती चिडलेला आकाश तिच्या हातातून मॉप काढून घेतो आणि भूमी, तू डोक्यावरती पडली आहेस का? तुला साध्या गोष्टी कळत नाहीत का? माझ्या आईला या सगळ्यामध्ये किती त्रास होतोय ते, तू तिला का हे काम सांगितलंस? यावरती भूमी सांगते, सॉरी आकाश, खरं तर माझं चुकलंच, माझं चुकलं, मी त्यांना खरंच काम सांगायला नको हवं होतं. यावरती आता भूमी सांगते, ठीक आहे, यापुढे मी आत्यांना कोणत्याही प्रकारचं काहीही काम सांगणार नाहीये, पण तू एक काळजी घेशील, तू या सगळ्यामध्ये ना आत्याला या सगळ्यामध्ये एक परमनंट डॉक्टर बघ. यावरती आकाश म्हणतो, काय बोलतेस तू? यावरती रागिणी म्हणते, भूमी काय बोलतेस, परमनंट डॉक्टर आणि तो पण मला, ते कशासाठी? यावरती भूमी सांगायला लागते, हे बघ आकाश, आत्यांचे रिपोर्ट आपण आत्ताच काढून आणलेले आहेत, तुला माहिती आहे ना आत्यांच्या रिपोर्टमध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे, ते आत्यांच्या रिपोर्टमध्ये प्रॉब्लेम आहे आणि तोपर्यंत आपण काहीही करत नाही आहोत. जर का या सगळ्यामध्ये आत्यांना प्रॉब्लेम येत आहे तर आपण त्यांची ट्रीटमेंट करायला नको का? आपण त्यांची ट्रीटमेंट पण करत नाही आहोत. मग आत्यांना एक परमनंट डॉक्टर ठेव, अजिबात हालचाली न करून त्यांना जो काही त्रास होतोय ना तो होऊ दे. त्यांचं कसं आहे, त्यांचं चालणं होत नाही, त्यांचं काही व्यायाम होत नाही, काही होत नाही, म्हणून म्हटलं की जरा मॉपने त्यांना काही पुसायला द्यावं, जेणेकरून या सगळ्यामध्ये त्यांना आता काही गोष्टी म्हणजे हालचाली होतील आणि थोडंसं हालचाल झाल्यामुळे शारीरिक थोडंसं त्यांची कॅलरी बर्न होतील. ठीक आहे, तुला जर का या सगळ्यामध्ये असं वाटत असेल की मी आता आत्यांना त्रास देण्यासाठी हे सगळं करत आहे तर ठीक आहे, तू मला या सगळ्यामध्ये आता एक गोष्ट सांग की आत्यांना काही काम सांगू नको, मी नाही सांगणार. त्यावरती मग आता इकडे आकाश म्हणायला लागतो, नाही ठीक आहे तुझं, असं म्हटल्यावरती आता तो मॉप घेतो आणि रागिणीकडे आणून देतो आणि आई खरं भूमी बोलते ते बरोबर आहे, थोडीफार हालचाल तर व्हायलाच पाहिजे, असं म्हणत चक्क भूमीने आता इकडे आकाशला असं काही गुंडाळलेलं असतं की भूमी जे काही बोलते तीच गोष्ट खरी आहे, यावरती विश्वास ठेवण्यापलीकडे आकाशकडे दुसरा कोणताही पर्यायच उरत नाही.
आणि त्यामुळे आकाश आता भूमीवरती विश्वास ठेवत तो मॉप रागिणीच्या हातात देतो आणि तिकडून निघून जातो. रागिणीला या सगळ्यामध्ये हा आपला खूप मोठा अपमान वाटतो आणि रागिणी चिडचिड करत भूमीकडे पाहायला लागते. भूमी सांगायला लागते, काय झालं काय झालं, हातामध्ये मॉप आल्यामुळे बुद्धी तुमची चालेनाशी झाली की काय? बघा तुमच्या शस्त्राने तुमचा कसा काटा काढते ते मी. ज्या पद्धतीने तुम्ही माझ्याशी वागायचात ना त्याच गोष्टी मी सुद्धा करणार. आणि काय ग, तुला काहीतरी वेगळं सांगायला पाहिजे का? पौर्णिमा, तुला या सगळ्यामध्ये काही गोष्टी कळत नाहीयेत का? तुला सुद्धा या गोष्टी कळायलाच पाहिजेत. चल साफसफाई करायला घे, असं म्हणत पूर्णपणे या सगळ्यामध्ये पौर्णिमाला सुद्धा आता भूमी जोरात ओरडते आणि जोरात ओरडून तिला आता या सगळ्यामध्ये काम करायला होते. पौर्णिमा, रागिणी दोघी जणी चिडचिड करत कामं करायला लागतात आणि भूमीची आता मात्र हसून तिची आता नुसतं पोट दुखत असतं आणि ती विचार करते काही झालं तरी सुद्धा आता पुढचा डाव खेळण्याची वेळ आलेली आहे, असा विचार करत आता भूमी पुढचा डाव खेळते. रागिणी चिडचिड करते, चिडचिड करत ती आता या सगळ्यामध्ये आता कामं करायला लागते. त्यानंतर मानसीला भूमी सांगते, बघितलंस आता तर खरा खूप मोठा डाव खेळला जाणार आहे आणि हा डाव काय आहे ना, ही गोष्ट आता आजीचा ज्या वेळेला बर्थडे आहे ना त्यावेळेला स्वतःच्या तोंडून आता ही रागिणी पटवर्धन आपला गुन्हा कबूल करेल. आपला गुन्हा कबूल करून या सगळ्यामध्ये आता मात्र मी सगळ्यांच्या समोर आता CCTV फुटेजचं असं काही प्रेझेंटेशन करणार आहे की बघ तू बघतच बसशील. तोपर्यंत इकडे आता नाटकाचा पुढचा भाग सुरू होतो आणि त्याचप्रमाणे भूमी आलेली असते माहेरी. माहेरी येऊन भूमीने या सगळ्यामध्ये आता मात्र प्रशांतला धरलेलं असतं, कारण तिला माहिती असतं की प्रशांतसोबत काहीही बोललं तरी सुद्धा ती सगळी बातमी आता पोहोचणार असते ती म्हणजे रागिणी पटवर्धन यांच्यापर्यंत. आणि त्यानंतर मग आता रागिणी पटवर्धन यांच्याकडे ही बातमी पोहोचवण्यासाठी भूमीने केलेली दुसरी युक्ती असते ती प्रशांतला म्हणते, प्रशांत तू या गोष्टीमध्ये मला माझी साथ देशील ना? म्हणजे खरं सांगायचं तर मला ना आता रागिणी पटवर्धन यांचा काट्याने काटा काढायचा आहे. तू एक काम कर, त्या वकिलांना जाऊन भेट, वकिलांना भेट आणि मला त्यांची भेट घडवून आणून दे, म्हणजे मला त्यांच्याशी बोलता येईल. काय आहे माहिती आहे का, रागिणी पटवर्धनच्या हातामध्ये कोणतेही प्रॉपर्टीचे पेपर जाऊ नये या कारणासाठी मी हे सगळं केलेलं आहे. रागिणी पटवर्धन यांना मी या सगळ्यामध्ये बिलकुल सोडणार नाहीये. काहीही झालं ना तरी सुद्धा रागिणी पटवर्धन यांची कामं तमाम करण्यासाठी मी प्रॉपर्टीचे पेपर बनवून घेते आणि आजीच्या वाढदिवसाच्या दिवशी हे पेपर मी माझ्या नावावरती ट्रान्सफर करून घेते आहे. हे पेपर माझ्या नावावरती ट्रान्सफर करून झाले ना की मग या सगळ्यामध्ये आता माझ्या नावावरती सगळी प्रॉपर्टी होईल. प्रॉपर्टी माझ्या नावावरती झाली की मग आता काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये रागिणी पटवर्धन काहीही करू शकणार नाहीत. प्रशांत म्हणतो, ठीक आहे भूमिताई, तू बिलकुल काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. निलांबरी हे सगळं ऐकते, नाही नाही, जर का ही प्रॉपर्टी भूमीच्या नावावरती झाली तर माझ्या पुन्नोला तर ठणठण करत बसायला लागेल. नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा ही प्रॉपर्टी भूमीच्या नावावरती व्हायला नको. मला या सगळ्यामध्ये आता मात्र हे सगळं पुन्नोपर्यंत कळवायला पाहिजे. पुन्नोपर्यंत कळवण्यासाठी भूमीने हे सगळं केलेलं असतं आणि भूमीने प्रॉपर्टीचे पेपर मी बनवते आहे ही बातमी आता पौर्णिमा आणि रागिणी यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी निलांबरीचा वापर केलेला असतो. त्यांचाच डाव त्यांच्यावरती उलटवण्याचा हा खूप मोठा प्लॅन असतो. प्रशांतला ती सांगते, ही बघ, ही गोष्ट कोणाला कळली नाही पाहिजे, कारण मी न दुसरं कोणाशी ही गोष्ट बोलू शकत नाही. तू एकमेव असा आहेस की या सगळ्यामध्ये तू मला या सगळ्यामध्ये सांगू शकतोस आणि माझ्याशी विश्वासाने मी तुझ्याशी बोलू शकते. असं म्हटल्यावरती प्रशांत म्हणतो, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तुझी मदत करणार म्हणजे करणार, असं म्हणत प्रशांत आश्वासन. भूमी प्रशांतला थम्सअप देते आणि तिकडून निघून जाते. आता मात्र वेळ असते ती रागिणीला अडकवण्याची. रागिणीला अडकवण्यासाठी साम दाम दंड भेद या सगळ्याचा उपयोग केला जाणार असतो. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमाला रागिणी आता रागिणी फोन करते. रागिणीला आणि पौर्णिमाला सांगण्यासाठी निलांबरी फोन करते आणि निलांबरी सांगायला लागते, अगं पुन्नो, मला तुला महत्त्वाची माहिती द्यायची आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, आई इकडे काम करून करून माझा जीव गेलाय, काय आहे? आता मात्र इकडे निलांबरी सांगायला लागते, अगं जी माहिती आहे ती खूप महत्त्वाची आहे. आत्ताच मी प्रशांत आणि भूमीचं बोलणं ऐकलेलं आहे. भूमी प्रशांतला सांगत होती कसले तरी प्रॉपर्टीचे पेपर आता करून घेती आहे ती. प्रॉपर्टीचे पेपर करून घेत असताना सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेण्याचा तिचा डाव आहे आणि हे सगळं आजीच्या वाढदिवसाच्या दिवशी आता ती करणार आहे. आजीच्या वाढदिवसाला हे सगळं करत असताना तिने वकिलाला सांगून हे सगळे पेपर आता आपल्या नावावरती करून घेतलेले आहेत. यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणायला लागते, काय हे सगळं करण्याचा डाव आहे तिचा? यावरती सांगायला लागते तिला आता निलांबरी, हो, आणि हे सगळं रागिणीताईंना सांग, रागिणीताईंना सांग की मी हे सगळं सांगितलेलं आहे म्हणून, नाहीतर त्यांना कळणारच नाही की मी हे सगळं त्यांना सांगितलंय. त्यामुळे लवकरात लवकर तू हे त्यांच्यापर्यंत बातमी पोहोचव आणि काय करायचं ते बघ, काय करायचं त्या गोष्टी तू आता ठरव. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र प्रॉपर्टी काहीही करून तुमच्याच नावावरती राहिली पाहिजे याची काळजी घे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे घाबरलेली पौर्णिमा म्हणते, नाही नाही, इतकी सगळी मेहनत जर का केलेली आहे तर काही झालं तरी प्रॉपर्टी ही आता आमच्याच नावावरती राहणार आणि ही गोष्ट काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. असं म्हणत आता इकडे नीलांबरीने दिलेली बातमी रागिणीला सांगण्यासाठी ताबडतोब पौर्णिमा तिकडून आता निघते आणि पौर्णिमा इकडे रागिणीच्या इकडे येते. रागिणीच्या इकडे आल्यावरती इकडे भूमी हे सगळं ऐकते. भूमीला कळतं की हिच्यापर्यंत बातमी पोहोचलेली आहे. हिच्यापर्यंत बातमी पोहोचून आता या सगळ्यामध्ये मी बरोबर अचूक काम केलेलं आहे. मग भूमी खूप खुश होते. तोपर्यंत इकडे धावत पळत निलांबरी आलेली असते. पौर्णिमा निलांबरीची न्यूज सांगायला आलेली असते. त्यावरती रागिणी म्हणते, काय आहे तुझं, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा बरं, मला या सगळ्यामध्ये जरा आता आराम करू दे, तू उगाचच मला त्रास देऊ नको, निघ इथून. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पौर्णिमा म्हणते, मी तुम्हाला जी बातमी सांगायला आलेली आहे ती बातमी जास्त महत्त्वाची आहे. ती बातमी महत्त्वाची आहे कारण या सगळ्यामध्ये जे काही आहे ना, मला आत्ता आईचा कॉल आला होता. यावरती आता इकडे सांगायला लागते रागिणी की हे बघ, तू ना आता या सगळ्यामध्ये तुझ्या आईची गोष्ट मला सांगायला येऊ नकोस, मला तुझ्या आईची गोष्ट काही ऐकायचीच नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे आता ती झोपायला जाते. त्यावरती तिला आता पौर्णिमा सांगायला लागते, असं काय करताय, अहो ऐका तरी, मी जे काही बोलते ते ऐकलं नाही तर तुमचा खूप मोठा तोटा होईल. भूमीने एका वकिलाला हायर केलंय. वकिलाला हायर करून भूमीने त्याची आता त्याला आता प्रॉपर्टीचे पेपर बनवायला सांगितले. प्रॉपर्टीचे पेपर बनवून ती आता याच्या दिवशी म्हणजे आपल्या आजींच्या वाढदिवसाच्या दिवशी ते पेपर डिस्क्लोज करणार आहे आणि मग तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकायला होईल, तुम्हाला या सगळ्यामध्ये काहीही करता येणार नाहीये. एक गोष्ट लक्षात घ्या, लवकरात लवकर लवकरात लवकर काहीतरी युक्ती करा आणि या सगळ्यातून वाचा. तोपर्यंत इकडे आता ही बोलत असते बोलत असते, पण इकडे रागिणीला झोप येत असते. रागिणी झोपी जाते आणि ती काही हिचं बोलणं ऐकतच नाही. तिचं बोलणं न ऐकल्यामुळे आता खूप मोठा प्रॉब्लेम होतो आणि मग पौर्णिमा विचार करते, नाही नाही, काहीही करून मला या सगळ्यामध्ये आता मात्र मला या सगळ्यामध्ये काहीही करून मलाच हे करायला पाहिजे. या तर बाई झोपी गेली, ही बाई झोपी गेली आणि त्याचमुळे आता मला हे बघायला पाहिजे. म्हणून आता ती आता ज्या वेळेला भूमी बाहेर जात असते त्यावेळेला इकडे सगळं लक्ष पौर्णिमाचं असतं ते म्हणजे भूमीकडे, म्हणून ती बाहेर येते, कारण रागिणीने झोपी गेल्यामुळे तिने काही ऐकलेलं नसतं. मग आता भूमीने एका माणसाला बोलवलं असतं. तो माणूस भूमीला काही पेपर देतो. भूमीने हा सगळा दिखावा इकडे पौर्णिमाला दाखवण्यासाठीच केलेला असतो. पौर्णिमाला हे सगळं ज्या वेळेला भूमी दाखवत असते त्यावेळेला ती नाटक सुद्धा यशस्वी होतं आणि त्याच वेळेला पौर्णिमा हे बघते आणि ती काही पेपर घेते आणि पौर्णिमा पाहते की वकील आलेला आहे, बहुतेक वकिलाने भूमीला कसले तरी पेपर दिले. म्हणजे आता या सगळ्यामध्ये मी आता काय करू, तर मला आता भूमिताईवरती पाळत ठेवायला पाहिजे. तोपर्यंत भूमीचा प्लॅन यशस्वी होतं आणि भूमीचा प्लॅन यशस्वी झाल्यावरती भूमी खूप खुश होते. ते पेपर घेऊन आता भूमीवरती येते. त्यावेळेला मनू म्हणजे मानसी विचारायला लागते, काय ग ताई, कोण आलं होतं, वकीलच ना?
त्यावरती भूमी सांगते, हो वकीलच आले होते, पण आत्ता इथे मोठ्याने ओरडून बोलू नकोस, मी वरती येते आणि मी वरती येऊन तुला सांगते. भिंतीला पण कान असतात म्हणू, असं म्हणत भूमी आता वरती जाते. भूमी वरती जाते आणि तोपर्यंत पौर्णिमा मागे लपलेली असते. लपून पौर्णिमा यांचं बोलणं ऐकत असते. अच्छा, म्हणजे हा वकील होता, तर या वकिलाने येऊन हे पेपर दिलेत, म्हणजे हे पेपर प्रॉपर्टीचे पेपर आहेत. काहीही झालं तरी सुद्धा मला आत्ताच्या आत्ता ही बातमी आईंपर्यंत पोहोचवायला पाहिजे. भूमिताईने प्रॉपर्टीचे पेपर बनवून आम्हाला अडकवण्याचा जो काही प्लॅन केलाय त्या प्लॅनमध्ये मला आता भूमिताईलाच अडकवायला पाहिजे, असं म्हणत ती आता धावत पळत इकडे तिच्या मागे मागोवा करत असते. तोपर्यंत भूमी वरती जाते. वरती जाते आणि आता भूमी इकडे सांगायला लागते मानसी, मनू हे बघ पेपर, पण तू या सगळ्यामध्ये कुणालाही काही सांगू नकोस हा. तोपर्यंत इकडे आकाश आलेला असतो व्यंकटचा शोध घेण्यासाठी. ज्या वेळेला आकाश इकडे व्यंकटचा शोध घेण्यासाठी येत असतो त्याच वेळेला तो आता त्या वस्तीत येतो आणि व्यंकटच्या बद्दल आता सगळ्यांना विचारायला लागतो. जेव्हा तो व्यंकटच्या बद्दल विचारत असतो तोपर्यंत त्याला नीट कोणी माहिती सांगत नाही, पण अचानकपणे त्याला आता एक मुलगा दिसतो. एक मुलगा दिसल्यावरती आता तो तिकडे थांबतो आणि आकाश त्याला बोलायला लागतो, या माणसाला पाहिलं का? यावर तो मुलगा म्हणतो, हो हो, मी याला पाहिलेलं आहे, मी याला पाहिलंय आणि या सगळ्यामध्ये मी याला पाहून याचं घर कुठे आहे ते सुद्धा मला माहिती आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो, सांगा ना याचं घर कुठे आहे? त्यावरती तो सांगायला लागतो, हे बघा इथून दोन घरं सोडलीत ना की एका साईडला वळलात की त्याचं घर आहे, तुम्ही तिकडून निघून जाऊ शकता. त्यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, thank you, असं म्हणत आकाश त्याचे आभार मानतो आणि तो निघून जातो. ॲक्च्युली हा माणूस आकाशला खोटी बातमी सांगत असतो. हा खरं तर व्यंकटचा माणूस असतो. व्यंकटचा माणूस आकाशला खोटी बातमी देऊन या सगळ्यामध्ये त्याची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करणार असतो. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा आणि भूमी बोलत असतात. भूमी म्हणते, हे बघ मनू, हे पेपर बघ, पण आज हे पेपर कुणाच्याही हातात लागता कामा नये हा. काहीही झालं तरी सुद्धा हे पेपर कुणाच्याही हातामध्ये नसून ते फक्त आणि फक्त आपल्याचकडे असले पाहिजे. तू एक काम कर, हे पेपर ना आपण जपून ठेवूया. असं म्हटल्यावरती आता मात्र ते पेपर जपून ठेवत असताना भूमी ते पेपर उघडते आणि उघडून ते पेपर दाखवत असताना मुद्दाम त्यातला एक पेपर खाली पडते, जेणेकरून इकडे पौर्णिमा हे सगळं पाहिल आणि पौर्णिमा पाहिल आणि त्यानंतर पुढचा डाव यशस्वी होईल. तोपर्यंत पौर्णिमा आता तो पडलेला पेपर पाहते पडलेला पेपर पाहिल्यावरती पौर्णिमा विचार करते, या दोघी जणी जर का वरती गेल्या असतील तर तो पेपर मला घ्यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो पेपर घेण्यासाठी ती तिकडे येते. पेपर उचलते, तोपर्यंत पेपर उचलून त्याच्यामध्ये काय लिहिलंय हे ती वाचणार, तितक्यात तिथे भूमी येते. भूमी आल्यावरती भूमी पौर्णिमाला पाहते आणि पौर्णिमा, काय चाललंय तुझं? माझ्या पेपरला चोरून चोरून का बघती आहेस? माझ्यावरती तुला काही पाळत वगैरे ठेवायची होती की काय? यावरती पौर्णिमा त त प प करायला लागते, भूमिताई मी का तुझ्यावरती पाळत ठेवू? यावरती भूमी म्हणते, हो का, मग का माझ्या मागे मागे करते आहेस ग? अगं आणि तू त्याच वेळेला मला भूमिताई म्हणतेस ज्या वेळेला तू काहीतरी चूक करतेस, कारण ना तुझ्या या सगळ्या प्रकरणाशी मी आता बरोबर मला समजलेलं आहे, तू फक्त आणि फक्त नाटक करायचं काम करते आहेस, बाकी काही नाही. असं म्हणत ती एका सगळ्यामध्ये आता मात्र तिला बरोबर अडकवते आणि तिला या प्लॅनमध्ये ओढते. तिच्याकडून तो पेपर काढून घेते. पेपर काढून घेतल्यावरती भूमी तो पेपर घेऊन वरती जाते. भूमी पेपर घेऊन वरती गेल्यावरती आता पौर्णिमा स्वतःवरती चिडते. स्वतःवरती चिडत आता पौर्णिमा विचार करते, नाही नाही, या भूमीने माझ्याकडून पेपर तर काढून घेतलाय, पण ही काय माहिती आहे, ही सगळी माहिती आता मला कळलीच पाहिजे. असा विचार करत ती आता भूमीचा पाठलाग करते आणि भूमी काय काय ॲक्शन घेते हे तिला कळायला हवं असतं. त्यासाठी आता मात्र ती सांगायला विचार करायला लागते, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा मला ताबडतोब ताबडतोब या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता हिचा पाठलाग करू दे. इकडे तोपर्यंत आकाश आलेला असतो. त्याला जो काही चुकीचा ॲड्रेस सांगितलेला असतो त्या ॲड्रेसवरती त्याला योग्य ती माहिती मिळणार असते. आकाश तिकडे येतो, दार वाजवतो. आकाश दार वाजवतो, एक बाई दार उघडते. त्यावरती आकाश सांगतो, व्यंकट, व्यंकट इथं राहतो का? यावरती बाई म्हणते, व्यंकट? कोण व्यंकट? नाही नाही, इकडे व्यंकट नावाचा कुणीही माणूस राहत नाही. त्यावरती आकाश म्हणतो, मला तर इथलाच पत्ता सांगितला गेला. यावरती ती बाई म्हणते, काय इथला पत्ता? नाही हो, इथला पत्ता कसं काय तुम्हाला कोणी देऊ शकतं? यावरती आकाश म्हणतो, हे अहो खरंच मला इथलाच पत्ता देण्यात आला होता. तोपर्यंत तो मुलगा व्यंकटला कॉल करतो. व्यंकटला कॉल करून आता तो मुलगा सांगायला लागतो की दादा, अरे तुला शोधण्यासाठी चाळीमध्ये एक माणूस आला होता, काहीतरी डिटेक्टिव्ह वाटला मला, तो तुझ्याबद्दल काहीतरी माहिती विचारत होता. त्यामुळे मी काय केलंय माहिती आहे का, मी त्याला चुकीचा पत्ता दिलाय, त्यामुळे तू जिथे असशील ना तिकडेच राहा, इकडे चाळीत यायचा प्रयत्न करू नकोस. यावरती व्यंकट म्हणतो, कोण आलंय, कोण माझी सगळी माहिती घ्यायला आलेला आहे, मलाच काही कळत नाहीये. यावर तो मुलगा म्हणतो, दादा मला पण तो कोण आहे माहित नाहीये, पण तू या सगळ्यामध्ये येऊ नको, असं म्हणत तो व्यंकटला सावध करतो. तोपर्यंत व्यंकटला हा सावध करत असताना आता व्यंकट पकडला गेलाय. त्यामुळे व्यंकटची या सगळ्यामध्ये आता काही हेच नाहीये. म्हणजे व्यंकटला या सगळ्यामध्ये आता कुणी म्हणजे पकडू शकतो, आकाशने त्याला पकडले, त्यामुळे त्याला आता आपल्याला अडवता येणार नाहीये किंवा त्याला आपल्याला गरज नाहीये, म्हणून रागिणीने मारण्यासाठी माणूस पाठवलेला असतो. रागिणीने त्याला मारण्यासाठी जो माणूस पाठवलेला असतो तो माणूस आता इकडे येतो आणि व्यंकटच्या अंगावरती गोळी चालवतो. व्यंकटच्या अंगावरती गोळी चालवल्यावरती आता व्यंकट तिथल्या तिथे पडतो खाली. तोपर्यंत इकडे आकाश तो फोटो दाखवतो. आकाश फोटो दाखवतो आणि हा बघा, या माणसाच्या बद्दल आता मला चौकशी करायची आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती बाई सांगते, हा माणूस, अच्छा तुम्ही याच्याबद्दल बोलताय का? अहो हा तर माणूस हा तिकडे गर्दुल्ले बसतात ना, त्या गर्दुल्ल्यांच्या इकडे बसलेला असतो. ते गर्दुल्ले या सगळ्यामध्ये आता तिकडे काही ना काही हे करत असतात, त्यामुळे रात्री उशिरा तो गर्दुल्ल्यांच्या इकडे येतो. तुम्हाला जर का त्याची भेट घ्यायची असेल तर तुम्हाला रात्रीच्या वेळेला तिकडे आता यावं लागेल, दुसरं काही नाही. रात्रीच्या वेळी तुम्ही ज्या वेळेला तिथे याल त्याच वेळेला तुम्हाला तो सापडेल असं म्हटल्यावरती ती बाई आता माहिती सांगते. आकाश विचार करतो, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता रात्रीच्या वेळेला तिकडे यायला पाहिजे असं म्हणत आकाश तिकडून निघतो. आकाश निघाल्यावरती इकडे आता तोपर्यंत भूमीचा महत्वाचा प्लॅन चालू होतो. भूमीने आता पूर्णपणे व्हिडिओ रेकॉर्डिंग करत रागिणीच्या रूममध्ये मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू ठेवलेलं असतं. ज्या वेळेला रागिणीच्या रूममध्ये मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू असतं त्याच वेळेला पेपर घेऊन तिकडे पौर्णिमा पोचते आणि पौर्णिमा सांगायला लागते, आई हे बघा, भूमीने या सगळ्यामध्ये पेपरचे प्रॉपर्टीचे पेपर बनवलेत, तुम्हाला कळतंय का? लवकरात लवकर हे बघा आणि भूमीचं काम तमाम करा. रागिणी सांगायला लागते, काहीही झालं ना तरी सुद्धा या भूमीला मी हे करू देणार नाही. या प्रॉपर्टीसाठी मी माझ्या भावाचा जीव घेतला, प्रॉपर्टीसाठी मी माझ्या भाच्याला सुद्धा वेडं बनवून ठेवलं 7 वर्ष, आणि या सगळ्यामध्ये माझ्या हातून प्रॉपर्टी काढून घेणं ही काही सोपी गोष्ट नाहीये असं म्हणत रागिणी आपलं सगळं बोलत असते. बाहेर सगळेजण बसून हे ऐकत असतात. रागिणीचा सगळा पर्दाफाश स्वप्नात नाही तर सत्यात पूर्ण झालेला असतो.